नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. म्हसोबा यात्रेनिमित्त बेडग केसरी भव्य बैलगाडी शर्यत मोठ्या उत्साहात आणि हजारो बैलगाडा शर्यतप्रेमींच्या उपस्थितीत पार पडली. बेडग येथे पार पडलेल्या शर्यतीला सांगली जिल्ह्याचे नेते माननीय विशालदादा पाटील, माननीय सुशांतदादा खाडे, माननीय मोहन वनखंडे सर, माननीय अमरसिंहदादा पाटील, माननीय राजेंद्र नागरगोजे सर, माननीय बाळासाहेब ओमासे, माननीय राहुल हंगे साहेब, डेप्युटी सरपंच संभाजी आप्पासाहेब नागरगोजे तसेच राजेंद्र नागरगोजे सर युवा मंच, बाळासाहेब ओमासे युवा मंच, अमरसिंहदादा पाटील युवा मंचचे कार्यकर्ते यांच्या संयुक्त विद्यमाने ही शर्यत भरवण्यात आली होती. या युवा मंचाचे सर्व कार्यकर्ते हजारोच्या संख्येने उपस्थित होते. योग्य दमदार नियोजनात या शर्यतीचा थरार अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडला. डोळ्याचं पारणं फेडणारं मैदान बैलगाडी शर्यत शौकीनांना पाहायला मिळालं. जनरल बैलगाडी शर्यत प्रथम क्रमांकाचे बक्षीस रुपये 1,11,111 शानूरभाई, द्वितीय क्रमांक बंडा खिलारे, तृतीय क्रमांक अनिल बंडगर अशा वेगवेगळ्या गटातील स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडल्या. या संपूर्ण बैलगाडा शर्यतीच्या कार्यक्रमाचे निवेदन सयाजी शिंदे यांनी केले.
खरं तर हे संयोजन काम करणारी ही जी कमिटी आहे त्या कमिटीचं मनापासून मी अभिनंदन करतोय, त्यांना धन्यवाद देतोय. थोडी सुंदर नियोजन मला वाटतं या चालू वर्षामधले विविध मोठमोठ्या बक्षिसाच्या मी स्पर्धा पाहिल्या, परंतु एवढं सुसज्ज असं नियोजन आणि प्रत्येक पंच कमिटी किंवा इथले असलेले नेते मंडळी, आमचे नागरगोजे सर, बाळासाहेब ओमासे, अमरदादा पाटील आणि त्यांचे सगळे राहुल हंगे आणि सगळे सगळे सानप साहेब, सरपंच, उपसरपंच, त्या सर्वांनी एवढं सुंदर नियोजन केलं. तर मी खरं तर या बैलगाडी प्रेमीच्या वतीनं या पंच कमिटीचं आणि या संयोजन समितीचं मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. असंच पुढच्या वर्षी आपण मोठ्या प्रमाणात आणखी चांगल्या पद्धतीनं ही बैलगाड्या शर्यत आयोजित करावी अशी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
हे भव्य आणि दिव्य असं बैलगाडी शर्यत या बेडगमध्ये पहिला कधी झाल्या नव्हत्या, उद्या भविष्यात ही अशा पद्धतीने होतील. आणि आज या ठिकाणी अमरदादा युवा मंच, राजेंद्र नागरगोजे युवा मंच, बाळासाहेब ओमासे युवा मंच यांच्या संयोजनानं आणि जे संयोजन कमिटी म्हणून काम केले ते सर्वच मंडळाचे पदाधिकारी आणि सर्व ग्रुपचे तिन्ही युवा मंचचे पदाधिकाऱ्यांनी आज खरंच कौतुकास्पद काम केलंय आणि इतक्या सुंदर आणि बरोबर आम्हाला सुद्धा वाटलं नाही, आमच्या अपेक्षेच्या पुढचं हे काम या नियोजन कमिटीने केलेलं आहे. आणि असेच कार्यक्रम पुढे होतील. सर्व कार्यक्रम पहिल्यापासून कुठलाही गालबोट न लागता झाला आणि अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीचं नियोजन पूर्ण दिवसात इतक्या गाड्या इतक्या मोठ्या प्रमाणात असताना सुद्धा चांगलं नियोजन लावलं. मी सर्वच बेडगमधल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा आमच्या संयोजन कमिटीचा आभार मानतो. यापुढे असंच चांगली कामं होत राहावीत अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो.
झालं महत्त्वाचं म्हणजे आज या ठिकाणी बाळासाहेब ओमाशे युवा मंच, राजेंद्र नागोरे सर युवा मंच, त्याचबरोबर अमरसिंह दादा युवा मंच या तिन्ही मंचाच्या कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त पद्धतीनं एक नव्यानं चालू झालेलं बैलगाडा शर्यतीचं जे नियोजन केलं त्या नियोजनामध्ये 132 बैलगाड्या सहभागी होत्या. अजातीय, दुजातीय, दुसरा, चौसा आणि बगट आणि जनरल अशा 5 बैलगाड्याच्या शर्यतीच्या निमित्तानं 132 बैलगाड्या धावत असताना अत्यंत मोठी चुरस आणि एक चांगल्या पद्धतीनं खिलाडू वृत्तीनं हे आजच्या या स्पर्धा पार पडलेल्या आहेत. आणि अशा स्वरूपानं स्पर्धा जर पार पडत गेलं तर लोकांच्यातला एकोपा, सर्वांच्यातला एकजुटीनं काम करण्याचा सहभाग आणि सामंजस्यपणा ह्या ठिकाणी प्रदर्शित झालेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज बेडग पंचकृषीमध्ये बाळासाहेब ओमाशे, राजेंद्र नागोरे सर व स्वतः मी आणि आमच्याबरोबर सर्व आमचे सहकारी कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी मोठ्या वेळ देऊन आपला वेळ पणाला लावून आमचे बेडगावचे डेप्युटी सरपंच संभाजी नागरोजे, राहुल अंगे साहेब, परशुराम उर्फ बंडू नागरोजे साहेब, त्याचबरोबर असंख्य सर्व कार्यकर्ते ज्यांनी आपल्या नोकरीतला, कामातला रविवारचा आज सुट्टीचा वेळ बाजूला ठेवून या ठिकाणी अत्यंत उत्स्फूर्त पद्धतीने स्पर्धा पार पाडण्यासाठी ज्यांनी योगदान दिलं, वेळ दिलं, त्या सर्वांचं मी आभारी मानतो. आणि असेच युवा मंचाच्या वतीनं परवा जसे आपले क्रिकेटच्या स्पर्धा पार पडल्या, अत्यंत उत्स्फूर्त आणि चांगल्या पद्धतीने स्पर्धा पार पडल्या, कुठलं हेवा देवा किंवा गावाचं पार्सलिटी न करता या स्पर्धा पार पडल्या आणि आजच्या या स्पर्धा अत्यंत उत्स्फूर्तपणे पार पडलेल्या आहेत. अशा स्पर्धा आम्ही भविष्यामध्ये घेत जाऊ. कबड्डी असेल, व्हॉलीबॉलची असेल, अशा विविध स्वरूपाच्या स्पर्धा आम्ही बनवणार आहोत आणि एक वेगळं एकीचं आणि बेडगच्या सामंजस्य ताकदीचं बळ आम्ही या ठिकाणी निर्माण करणार आहोत.
आज बेडग येथे या पार पडलेल्या बैलगाडा शर्यत आणि या शर्यतीच्या निमित्तानं बेडग गावाला, बेडगच्या पंचक्रोशीला, सांगली जिल्ह्यातील तमाम बैलगाडा शर्यती शौकीनांना एक खरोखर डोळ्याचं पारणं फेडणारा असा क्षण, डोळ्याचं पारणं फेडणारी अशी ही स्पर्धा तिथं हजारोंच्या संख्येने या ठिकाणी प्रेक्षक वर्ग उपस्थित होता. बैलगाडा म्हणाल तर प्रत्येक गटामध्ये 20-25 20-25 बैलगाड्यांची नोंदी झाल्या. हे याचंच द्योतक आहे की बेडगेमध्ये अतिशय निष्पक्षपातीपणे अतिशय चांगले संयोजन आणि नियोजन करून या ठिकाणी या स्पर्धा घेतल्या जातात. बेडगेचा जो पट्टा आहे हा खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध व्हावा अशा पद्धतीचा पट्टा आहे, कारण बैलाच्या पायाला पत्री नसेल तरी सुद्धा या पट्ट्यावर बैल पळू शकतो, त्याच्या पायाला कोणतीही इजा होऊ शकत नाही. अशा पद्धतीचा बेडगेचा पट्टा असणारा हा पट्टा आणि या पट्ट्यावर या पार पडलेल्या शर्यती, या शर्यतीसाठी आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी उपस्थित असणारे सर्व मान्यवर मंडळी, या सर्वांनाच या ठिकाणी मी धन्यवाद देतो. आणि या पुढच्या काळामध्ये बेडगमध्ये आज या आमच्या तिघांच्या नावावर तीन युवा मंच या ठिकाणी काम करतायत. ते निश्चितपणानं या पुढच्या काळामध्ये बेडग गावाला एक वेगळी दिशा आणि एक बेडग गावाचा एक नेमका पद्धतीनं कशा पद्धतीनं विकास व्हावा या दृष्टीनं काम करत राहतील. बेडग गावातील सर्व गोरगरीब सामान्य माणसाच्या प्रश्नासाठी झटण्यासाठी हे निश्चितपणानं आमचा सर्व ग्रुप या ठिकाणी झटेल, एवढंच या ठिकाणी या निमित्तानं आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.